बाई, या बाबण्याला कधीचा फोन केला, अजून येईना हा. काय माणूस आहे बाई. म्हणले लवकर ये, आज नवरा घरी नाही आहे तर लवकर ये रे, पण काच काय काम करीत बसला काय माहीत बाई. काय डोक्याला ताण आहे मा नवराही सारखा ना हाय सारखाच. याला म्हणली येतं, याचा अजून पत्ता नाही, कधी येतो काय माहीत बाई. मस्त म्हणलं गप्पा टप्पा मानावा, पण काय बाई वाट पाहू पाहू थकले, अजून येईना, कधी येतो काय माहिती. आता तवर पडूनच घेते, मला तर बसवा नाही बी, थोडंसं अंगही दुखल्यासारखं वाटून राहिलं. अजून येईना येऊ. कोण आहे? उघडच आहे दारिया.
उघडाय.
बापण्या.
हा.
बाबा, किती वेळ झाला तुला फोन करून?
अगं काय झालं, इड आहे ना माझे मित्र भेटले.
हा.
आणि मग मित्र भेटल्यावर बसलो पाच दहा मिनिटं बात आली.
हा का?
हा.
अरे तुला असं बोलावलं, मानावरा गेला आज कामाला.
हा.
आज त्याला नाईट ड्युटी ना.
या अंग सरक ना.
हा.
या अंग सरक.
हा.
काय झालं, मला तो का आलं का मग मला असा हा मूड येत राहतो.
हा. तुला आलं का मूड लगेच?
येतोच म्हणा आता तो तो का पाहिल्या पाहिल्या.
हा का?
हम्म.
म्हणले नवरा घरी नाही आहे तर मग आज बबल्याला तरी बोलून घ्यावा.
नाही, बबनराव मोकळाची.
हा.
हा, तुझ्यासाठी तर कवाय ग शांती. हं?
मग काय म्हणतो, अय तो बायकोला काही कळालं नाही ना आपलं?
नाही नाही, कधीच नाही.
कुठे गेली तुझी बायकोला दिसत नाही.
बाईक बाळात पानाला गेली.
हा का?
मग आणला गणपती.
बाई तो आता कामच लय कठीण आहे बाबा.
एका टायमाला दोन चार दिवसात डिलिव्हरी होईल.
हा का? अ, का रे बाबण्या, गेल्या साली एक पोर झालं होतं ना?
हा, वर्षाला पोर होत मला.
म्हणजे असे किती पोर आहे?
मला पोर असे पाच झाले आता.
हा का?
हम्म.
ए कवर काढी तो आता बंद कर ना.
त्या तेवढी ताकद आहे म्हण.
हा ना?
आणि मग तेवढं अंगात पाणी पाणी.
बाबा. हा का?
हा.
बाबा बा तो पाणी म्हणजे.
आता कोणची येऊ दे तरी हा हटत नाही.
हा का?
हम्म.
कोणची म्हणजे?
म्हणजे अरे तूच पाहिजे, दुसऱ्या काला बाया.
ए घाबरले ना मी, तू म्हणला कोणची येऊ दे म्हणजे मी म्हणले अजून एखादी ठेवेल काय?
नाही नाही.
नाही ना?
नाही. बरं मग रात्री काय केलं का नाही?
लाज ती काय अशी वर करून बोल.
काय बाबा, तुला माहित आहे ना ते मानवऱ्याला मला आता पटतच नाही, पण काय करू आता लय डोक्याला टेन्शन होतं. घरातलं काम धंदा आवरलं, स्वयंपाक पाणी खाल्लं पिलं, जवळ झोपायला आलं का बाबाला किती उठवलं तरी काच झोपेलच राहत होतो.
अगं तो किती त्याला हलावलं न काही केलं, तो हाय तरी केवढा की एवढा एवढा.
हा
हा आणि त्याच त्याच केवढं का असेल ग तो अंदाज
हा गबस काही नको विचारू.
एवढं असच. <laughs>
अरे बाबा गबस काही नको विचारू पण.
हा एवढंच असेल. अगं शांता, तुला कसं काय त्याच्या पै राहत बा?
हा आता त्याच्यापाशी कुठे तोयशी बोलते ना मी.
अरे आत्ता आहे पण रोज संघाचे ना तुम्ही.
हा रोज हाय संगत, पण मग काय का
मग त्याच्याच्यानं तो भाग होता ग.
आता भागत नाही म्हणून तर तुला बोलावलं ना. हा
आपलं कसं आहे? <laughs>
बाबा तो म्हणजे हात लावायचा उशीर,
हा
लय डेंजर आहे तू.
डेंजर.
हा
अच्छा अहो डेंजर, अहो त्याला हात लावायचा उशीर तर लगेच उभं राहत.
हा का? हा हा
ताकद आहे तेवढी.
हा ना, आता पाच पोरं काढले म्हणजे काही जोक आहे का?
हो
हं? मग आता म्हणले चाल बाई याला बोलवा आणि मग नवरा नाही तर घ्यावा थोडी माझ्या मारून.
तुला नाही का काय अजून?
नाही ना अजून काहीच वय ना, आठवं वर्ष चालू आहे लग्नाला.
नाही शांता, पण तुला काही माई आठवण बिठवण येते का नाही?
हा मग आता आठवण आली म्हणून तर तुला बोलावलं ना बाबा.
अगं मग अगं मला येते, मला वाटतं जावा.
हा ना हा
हं? काय चाललंय तिचं काय नाही. हं?
हा नाही मा काही नाही, चालू आहे सगळं व्यवस्थित, फक्त तेवढ्याच गोष्टींनी मन थोडं नाराज आहे मा.
काय नाही होईल तुला, मग मी आहे ना.
हा हा
आता झाली सुरुवात वाढवायला पोराची.
हम्म काय? हा हा
मग ते काय एवढे एवढे टेंबूजी त्याच.
हा
हा कसा आहे?
बाबा तुला डेंजर आहे.
अहो डेंजर आहे म्हणजे काय सांगू तुला. हं? अगं शांता, तुला काही समजत आहे का?
हा हा
आता नुसती मला नादी लायती काय?
अरे कुठं नादी लावून राहिले तुला
हं? आवर टाक्यान.
बाबण्या?
हं?
काय करू राहिला तू?
हायला आता दमच निघा ना, असं झालं कधी चड्डी काढी.
हा का? हा का?
हम्म
<laughs> बाबा मला तर लय डोकं दुखू राहिले बाबा आज.
राहील डोकं राहील, थांब जरा.
हा ना. हम्म, हम्म.
शांते, ऐक ना, माई बायको आहे ना, माई बायको काही चांगली नाही, दिसाया काळी आहे, दात आहे पुढचे, आणि मला आहे ना तूच आवडती.
हा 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 का? हा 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 हा.
हा.
तू किती प्रेम करतो माव.
अरे प्रेम करतो म्हणजे माझं कसं आहे, माझं लांब सटक हा हत्यार.
काय? हा हा हा
हम्म आणि त्याने तर फनफना चालत.
हा ना.
हो.
म्हणूनच पाच पोरं काढले सटासट.
कशी बाई असू ती आखरी तर.
हा का?
हा हा.
हा हा.
काय सांगायचं.
पण ते ढेर आता झाकून घे ना तू.
हा हा झाकीतो ना. आणि मग तुला सांगतो, तुला नाही का ग मी एकदा दाखवलं होतं माल पाहता, तुला एक बोलू का?
हा आणि हा हा.
आणि तू का पाहिलं नाही का माक एवढे?
प- पाहिले ना, पाहिले ना.
खरं बोल, किती वखत पाहिलं?
बाबा पहिल्यांदी तर मी किती घाबरले होते, पळूनच गेले होते.
हा. आणि मग
आणि तो मला तिडून धरून आणलं हाताला.
हा.
आणि मग हा हा.
कामच केलं. हा? आणि मग
आणि त्याच्यानंतर दुसऱ्यांदी पळून गेलते मी, ते तिकडं नाही का त्या डोंगराच्या मेराला आपण गेलो होतो ना.
हा हा हा.
हा तवा
खेळ तरी पळून गेली म्हणजे तू कशी पळाली माहिती का?
हा
बाबा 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 मी बाहेर काढलं आणि तू आती पाहिलं, जो शांता सुटली ना, अग ग ग ग ग कोणाशीच आसरा करीना, लगेच खेळदरीत पळून गेली ती.
हा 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 ना बाबा, पायात पायात काटा सुद्धा घुसला होता मा.
मग हो, मग ते घाबरली ना त्याला. शांता जाऊ दे आता, मी ना लगेच तो तुला दाखवतो मावाला.
हा
हो.
हा
लगेच आता बाहेर काढितो, सांग बर.
काय?
हा,
ए ए बाबा लगेच काय करू राहिला तू? घेती ना गे.
लगेच काढितो म्हण.
अरे मी काय म्हणते, या आज उघड्या उघडं लगेच काढितो ते प- पांघरायला घे काहीतरी.
हा मग बर बर घेतो, घे बरं असं.
हा तो लई तयारी राहती बाबा.
हा आपले दमच नाही म्हण.
हा लगेच काढायची तयारी चालली तुझी. हा
बरं बरं आता पहिली तू लगेच पडल्या पडल्या बाहेर काढितो आणि तुला दाखवतो.
हा हा
अशी गागशील तू का पुन्हा <laughs> त्याच नाव ते.
हा. बाबा तुला सांगते, मा नवरा गेला निघून आणि मला खरं खरं तुझी आठवण आलीच होती, पण तोय बी लगेच फोन केला केला आला टपक्यान. हा हा हा.
हा मला दम आहे का? चाल.
ऐ ग, ऐ ग, ओ ए बाबन्या, ए बाबू.
शांता, पाहिलं ना मा हत्या.
आ. ऐ ग, ए बाबू, अय बाबन्या, बासरी बाबा सोडा आता, काय करू राहिला?
थांब.
ऐ ग, ऐ ग, अय बाबन्या.
अगं थांब ना.
अरे सोड ना बाबा. आई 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 ग, आ.
आ.
आई ग, आई ग.
शांता, पाहिलं ना मा हत्या.
हा. बाबा लय डेंजर आहे.
आता देऊ का ठेवून मधी?
हा ठेव ठेव.
हं?
हा लय डेंजर आहे बाबा तू, फार मला जांबच करून टाकलं रे.
आणि मग फुकट आहे का पाच सहा पोर?
हा हा ना बाबा, तुझी बायको कशी दमदार आहे रे तो कशी.
हवा दम धरायत लागत हो.
हा ना.
मग तू कशी धरती?
हा आता मी बी आपलं प्रेम होऊन वर्ष झालं आहे ना, वर्षापासून दम काढते ना मी.
आणि मग अहो दम काढला म्हणूनच झालं.
पण तुला एक सांग का बाबण्या, बाबण्या मला आहे ना तो सारखा नवरा लागत होता रे.
हं? अगं मी आहेच ना इकून तिकून आले हो.
हा आहे पण मग
तूही भुक्त बागितोय ना. आणि मग काय लागत तो नवऱ्याला काय घेऊन बसली?
हा ते आहे.
तुला काय करायचं शांती?
हा
तो नवऱ्या पै जायला तुला वासना सुद्धा ठेवणार नाही. अय!
हा का?
हा, मी जर एकदा टेकावलं टेकावलं एका रट्ट्यात मध्ये जात, मग तू कशी गागती?
हा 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 बाबा लय डेंजर करतो तू, भीती वाटती मला तुझी.
हा भयानक. मी फक्त मग घाली काढी घाली काढी झालं मोकळं.
हा का?
तो नवऱ्याजवळ जायला तुला आहे ना शांते वासनाच नाही ठेवणार.
हा ना.
हम्म, प्रेम करतो तो अहो.
हा का?
आणि मग
पण जाऊ दे बाबा, तू मा नशिबात आला ना तसा मा चेहऱ्या चेहराच फुलला.
हम्म? हो हा खरंच.
हा नाही तर मी नुसती उदास उदास राहायची. मला असं वाटायचं मला नवऱ्याचं प्रेम भेटत नाही आणि कोण देईल मला ते प्रेम, नाही का?
हा बरोबर आहे.
हा पण जसा तू मा नशिबात आला तसं मा नशीबच उजळून गेलं बाबा.
आला. अगं तू ते याव तो नवऱ्याला कवाय कोलीत असेल डळ बाजूला.
हा त्याला आता जवळ सुद्धा उभं करीत नाही का.
हे मग मी आहे तुला.
आता मला जर सगळं सुख भेटत आहे, हं मी काय त्याला हे करू?
हम्म मी येत जाईल ना.
हा
तू जाऊ म्हणजे जाई ना शांता, तुला असं शांत करील असं शांत करील तुला ना एवढी एवढी सुद्धा वासना नाही राहणार.
हा हा ना. हा हम्म.
हो ते असं राहत ना असंच राहील.
हा हा का?
हा.
कसं?
वासनाच नाही. असं राहत ना, अं, असं राहत ना ते असंच राहील.
हा. हा.
आलो का तो वाला असं राहील.
हा. हा.
आणि मी टेकावल्यावर ते असं होईल. मी जवळ येत नाही, जवळ येत नाही अय तेव्हा तो असंच राहील.
हा. हा. हा.
आणि मी आलो का ते असं होईल.
हा.
जेव्हा मी टेकीन
हा.
तेव्हा ते फुल, तेव्हा मी टेकवलं का ते पुन्हा असं होईल.
हा. म्हणजे काय?
म्हणजे फुल.
फुल?
हम्म? म्हणजे ओळखून घे काय होईल.
हा का?
हा.
हा. बरं जाय तू आता.
जाऊ.
हा.
ते साधं नाही, काम नाही.
लय घाम काढला बाबा तो.
हा तर कमी घाम झाला. दुसऱ्या पाळीला आल्या हो, ग, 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 तू घामाना ती आंघोळ करशील.
हा. हा.
हम्म.
बाबा लय डेंजर.
त्याच्यामुळं मी हाफ कपडे घालून येतोय. तो काही यायचं ठरलं हाफ कपडे घालून.
हा. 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 हा.
मी जर घरी असलो ना, मा बायको पै झोपेत, मी पॅन्ट सुद्धा घालीत नाही.
हा. हा. हा का?
हा, मोकळा
म्हणजे तू मोकळाच राहतो रात्रीचे?
मोकळा. हा, मग पाहिलंच कोणी नाही.
हा हा.
माई बायको सुद्धा मोकळी राहते तर मीच काय.
हा का?
हम्म.
म्हणजे तुम्ही दोघंही मोकळेच राहता, म्हणूनच तुम्हाला पाच पोरं सटासट झाली.
हम्म, मोकळे. हा.
जाय मग.
जाऊ.
हा.
घे काळजी.
हा हा.
हा, आता तुला जवळ जवळ ध्यान आलं का लगेच मला बोलव.
हा.
हा, जाऊ. ठीक आहे. आता झोप निवंत झोप येईल तुला.
हा हा.
चाललो हा?
हम्म. ये मग. हा.
हा.
झाला का मोकळा?
मुआ.
बर बर. गेला का हा बाबण्या? बाया काय बाई बाबण्याचा लय डेंजर आहे. हा, ध्यान आलं का मला म्हण लगेच मला बोली जाय. पण जाऊ दे मरू दे, काही म्हणा, मा नवरा म्हणजे लय कमजोर, पण बाबण्या ग ग ग ग ग बाबण्या लय डेंजर आहे. फार माणसाला एका दमात पार जांबच करून टाकीतो. बाई मला ना लय सुख दिलं त्याने, पण जाऊ दे काही असो. चला आता आहे ना लय भारी वाटलं, लय मस्त वाटलं असं. आता नुसती झोप येऊ राहिली, झोपूनच घेते आता मस्त शांत.